नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण चाललो आहे सानपाड्याला भाऊबीजेला, कारण की आपल्याला भाऊबीजच्या दिवशी सुट्टी नव्हती, तर आपण आज चाललो आहे भाऊबीजेला. आमचे दोन खेळाडू पुढे आहेत. पाऊस भाऊबीजेच्या दिवशी पण पाऊस होता आणि आज पण पाऊस आहे, काय करणार आता. चला तर आता आपण भेटू ठाणा स्टेशनला. पावसाने खूप हैराण केले आपल्याला, किती वेळ वाट बघितली, शेवटी आपण आता निघालो आहे सहा वाजता. दुपारपासून पाऊसच पाऊस आहे. चला तर मग चालले चालले, चला तर मग भेटू आपण ठाणा स्टेशनला. आता आपण पोचलोय ठाणा स्टेशनला, पण मेगा ब्लॉक कधी संपतो यांचा काय माहीत नाही. अर्धा तास झाला आम्हाला. पहिले नेरूळ गाडी लागली, नंतर आता पनवेल लागली. आता बघू आपली वाशी ट्रेन कधी लागते ती. बघू कधी वाशी ट्रेन लागते आणि आपल्याला कधी जायला भेटते. बराच वेळ झाला वाट बघतोय गाडीची, पण गाडी नाहीये. बघा संध्याकाळचे सहा वाजलेत, लोक आता थोडी बाहेर पडली आहेत पाऊस कमी झाल्यामुळे. आपण आहोत आता दहा नंबर प्लॅटफॉर्मला उभे. चला आपण आता गाडीची वाट बघू, त्याशिवाय आपल्याला काय पर्याय नाही. हा आमचा चंपू दमलेला आहे, फक्त उभा राहूनच दमला, कारण की गाडीची वाट बघून बघून. झोपेतून उठवून आणलाय त्याला. तो पाऊस एवढा मस्त पडत होता की त्याला पण भरपूर चांगली झोप लागली. बघा संध्याकाळचे पावणे सहा झाले, एवढा काळोख आहे बघा, आणि पाऊस तर खूप जोरात आलेला आहे, खूप म्हणजे खूप जोरात आलेला आहे. बघा हा आपण वाशी ट्रेनची वाट बघतोय, गाडी लागली आहे सहा सहाची वाशी. पावसाळ्याचं वातावरण आहे का उन्हाळ्याचं आहे का कसलं आहे तेच काही समजत नाही. असं वाटतंय पावसाळा सुरू आहे, जुलै महिना चालू आहे असं वाटतंय. ऑक्टोबर महिन्याची पंचवीस तारीख आहे आज, तरी सुद्धा पाऊस आहे. या साईडला पण तेवढाच काळोख केलाय पावसाने, आणि पाऊस चालू झालेला पण आहे जोर जोरात. वेळ होणार वाटतं आज आपल्याला जायला. आता आम्ही सानपाड्याला बसलोय रिक्षात, घरी निघालोय. पाऊस एवढा पडला की इथे पाणी तुंबलंय. पाऊस खूप म्हणजे खूपच जोरात आहे आणि आम्ही आमचा वादळ बोलतोय, आम्ही भिजलोय.
आणि आम्ही भिजलोय.
पण आम्ही किती काय झालं तरी प्रयत्न काय सोडले नाहीत. पोचतोय आता आम्ही पाच मिनिटात भाऊबीजेला. चला तर आता भेटूया डायरेक्ट घरी. पहिले काहीतरी अल्पपार्क व्हायचेलच, खूप दिवसांनी जातोय म्हटलं तर. चला
ती ओळखीची आहे ना, तू
ए तुला हवा,
खा पूर्ण खा.
ओळखीची आहेस ना, बाकी कोण ओळखीचे नाही आहेत.
ए तुला हवा का यश?
पोचलोय आता घरी आम्ही.
खेळत होता ना दोन चार दिवस मी होती ना.
राजापूरला पण पाऊस. तुमचं कोणतं गाव राजापूर?
गुहागर.
अभ्यास केला
गुहागर.
तिथे पण पाऊस आहे ना?
काय रे?
भरपूर.
ए अर्णव, अभ्यास केला?
अभ्यास केला, भरपूर केला.
गुहागरला तुमचं गाव कोणतं मग?
भरपूर केला.
अडूर. काय धर.
त्याला म्हणलं टीका, तुला म्हणलं टीका.
सुरुवात.
नशीब डोकं असं व्यवस्थित लावून लिहिलंयस.
कधी वाजणार मी?
हा, त्याचा वाजेल ना.
कधी?
थांब, वाजणार.
त्याचा वाजेल पटापट.
पण काय आहे? बोल ना, काय आहे?
आई कुठे ठेवलंय?
काय? हा हा.
अर्धी ठेव.
थोडस.
अबा, अबा, अबा. भारी रे.
घे का.
तो पण एवढीचाच घेतोय.
तो एवढूसच खातो.
तो चिमणीचे दाणे खातो, चिमणीचे.
दे ते.
हा हा
कधी वाजणार याचा?
हा, त्याचा वाजेल वाजेल. हा, हे तुला. हा. पाय पड.
कधी?
चल.
कधी वाजणार?
मावशी कुठे गेली?
दाबा, आपला दे, आपला दे.
जाते चाक जातात.
टाकतोय.
हा आपटतोय काय?
मग तुम्ही लोक आपटता की नाही? ती नाही वाजणार ना रे?
लगेच गाड्यांची वाट लागते.
झालं, आता निघालं थोडं आता
आ- आठ वाजले.
आता आता खेळ.
हळूहळू.
थांबते.
हा
Thank you.
चला झालं.
हे काय भैया?
हा? ते काय?
मम्मीने दिले, बोलली ना तुला मम्मी?
हा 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 मम्मी बोलली माहित आहे.
माझ्याकडे मी डबा घेऊन गेलेली ना, मग तिच्या
हा हा.
ला, अरे बापरे, तो दुसरा घे, दुसरा घेऊन जा.
ते बघ झालं तोडलं.
जा येतो.
येतो, चल ना, चल ना.
जातो काय ठाण्याला, ठाण्याला.
हे बघ मी दोन काढलं.
त्याला फक्त पप्पा लागतो, बाकी कोण नाही लागत.
त्याला फक्त पापा.
पप्पाच पाहिजे.
पप्पा पाहिजे. आता तुम्ही होता म्हणून आता तो पाठी लागला असता त्याच्या.
पाठी लागला असता. हा. अरे
आता तिकडे दे.
जैन मध्ये केला.
चॉकलेट नाही रे बाबू. आई यायला खाली जाऊन चॉकलेट घे तर.
ए नको, कशाला, चल.
हा
थांब रे.
अरे तो आत गेला, तो आलाच नाही. सर्वांच्या पाया पड,
ए राहू दे.
एकदम म्हातारी झाल्यासारखं वाटतं. मग काय?
सर्वांच्या पाया बिया पड.
हो.
पाया पडायचा कार्यक्रम आणि निरोप घ्यायचा पण कार्यक्रम.
अरे हे दोघं कुठे गेले? आतमध्ये राहतील. चल.
चला जा आता मग.
आई जातेच खाली, त्या चॉकलेट घेणार.
हा दे.
अगं नको त्या.
बाबांकडे जा. बाबांकडे कॅडबरी घेऊन ये.
चल.
अरे असतात आमच्याकडे कॅडबरी आहे.
अर्णव राहतो आमच्याकडे.
पोरं येणार कधी संपून पटकन करतील ना माहिती नाही.
हे काय पोरं असल्यावरती काय. मावशीला बोल, परवा बड्डे आहे.
किती वर्षाचा? पाचवा बड्डे ना?
चौथा बर्थडे.
चला आता आम्ही निघालोय सानपाडा स्टेशनला आहे, घरी जायचा प्रवास आहे आता. बाबूच्या मामाने त्याला एक भिंगरी दिली आहे, वारा लागला की फिरतो. बघू ट्रेन कधी येते. आठ दोनचा टायमिंग आहे ठाणा. पावसामुळे खूप नामुश्किल झाली, खूप म्हणजे खूपच पाऊस होता. इथे बरं आहे जरा वरती हे सिलिंग असल्यामुळे आपल्याला पावसाचा का प्रश्न येत नाही, कारण की बाहेर भरपूर पाऊस पडतोच आहे. चला तर मग व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. ए टाटा बाबू, बाय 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 बोल, बाय बाय.